स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, बाचुळकर फर्निचर्स मॉल.
जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी विविध मागण्यांच्या प्रश्नी आज kolhapur जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. यावेळी त्यांनी विविध मागण्या या ठिकाणी सादर केल्या. या मोर्चा काढण्याचं कारण काय किंवा कशा संदर्भात हा मोर्चा काढला याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया कॉम्रेड आप्पा पाटील यांच्याकडून.
देशभरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आज आणि उद्या 8 व 9 जानेवारीला देशव्यापी संपात सहभागी झालेले आहेत. देशभरातल्या सगळ्या कामगार संघटना जे किमान वेतनाची मागणी घेऊन आंदोलन करतायत, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सुद्धा किमान वेतनाप्रमाणे मानधन मिळावं. पंतप्रधानांनी अंगणवाडी सेविकांना 1500 रुपये व मदतनीसना 750 रुपये मानधनवाढ करण्याची जी एक घोषणा केली होती त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही, त्याची अंमलबजावणी करावी. अंगणवाडी सेविकांची वयोमर्यादा कमी केली होती, त्याच्या विरोधामध्ये राज्य पातळीवर सगळ्या संघटनांच्या वतीने जे आंदोलन झालं त्याची दखल घेऊन सरकारनं 65 वर्षे वयोमर्यादा वाढवली, परंतु 65 वर्षे केवळ केली आणि त्याला जोडून सेविका आणि मदतनीसांची जी काही आरोग्य तपासणी करण्याचा आदेश काढला आणि या आरोग्य तपासणीचा बाऊ करून जिल्हा शल्य चिकित्सक असतील, इतर सर्व यंत्रणा असेल, त्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना त्रास देण्याचं काम करत आहेत. ते जर ताबडतोब थांबलं पाहिजे. आमचं किमान वेतन 18,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे आणि आमच्या इतर ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांची पूर्तता झाली नाही. या 2 दिवसाच्या संपामध्ये जर सरकार जागं झालं नाही आणि सरकारने या मागण्यांची दखल घेतली नाही तर पुढच्या महिन्याच्या 11, 12 आणि 13 फेब्रुवारीला आम्ही राज्यव्यापी जेलभरो आंदोलन करणार आहोत.
मी कॉम्रेड जयश्री पाटील, जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनची मी सचिव आहे. ह्या 7 मागण्यांसाठी 2 दिवसाचा देशव्यापी संप आम्ही पुकारलेला आहे. महाराष्ट्र राज्य कृती समितीने हा संप पुकारलेला आहे. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहेत, कारण अंगणवाडी सेविकांना परवा शासनाने, तुम्हाला सगळ्यांना मीडियावाल्यांना माहीत आहे की शासनाने सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी जाहीर केली, पण त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेचा कुठेच उल्लेख त्यांनी केलेला नाही आहे. कारण अंगणवाडी सेविकेचं मानधन वाढ करायचं झालं तर यांच्याकडे पैसे नसतात, त्यांना भीक लागलेली असते सरकारनं, आणि इतर गोष्टीसाठी कोट्यावधी पैसे खर्च होतात, तर त्याचं त्यांनी कधी म्हणजे वाच्यता कुठेही करत नाहीत. माझे एक मत आहे असं आहे की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती असू दे किंवा माझी वैयक्तिक संघटना असू दे, ह्या ज्या वेतन श्रेणीही लागू मिळायलाच पाहिजे आणि 18,000 रुपये मानधनाची जी मागणी आहे ती मिळायला पाहिजे. शारीरिक तपासणी करत असताना अंगणवाडी सेविकेची जे म्हणजे गर्भाशयाचा कुठेच त्या GR मध्ये उल्लेख नाही, शासनाचा GR निघाला आहे, गर्भाशयाची तपासणी करणं, इतर HIV तपासणी करणं, इतर ज्या गोष्टींच्या म्हणजे खाजगीच्या जागा आहेत स्त्रियांच्या, त्याच्या तपासणी करणं हा कुठेही उल्लेख नसताना सिव्हिल सर्जननी ज्या ह्या तपासण्या सुरू ठेवल्यात आणि ते शिकाऊ डॉक्टरांच्याकडून 20 ते 22 वर्षाची जी मुलं असतात त्या मुलांच्याकडून ह्या तपासण्या होत आहेत. ह्याच्यामुळे मी आमच्या कृती समितीच्या वतीनं मी त्या डॉक्टरांचा धिक्कार करते आणि शासनाचाही धिक्कार करते.
बाळेश नाईक, अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र राज्याचा संघटक म्हणून आम्ही काम करतो. आम्हाला 18,000 रुपये वेतन मिळालं पाहिजे, मानधन नको, वेतन पाहिजे. उन्हाळी सुट्ट्या पाहिजे, मे महिन्याच्या सुट्ट्या आम्हाला लागू पाहिजे, आजारपणाच्या रजा पाहिजे, ह्या सगळ्या मागण्या या आणि वेगवेगळ्या पद्धतीने ह्या मागण्या आपल्या ह्या घेऊन आलेलो आहोत. ह्या मागण्या मान्य जर केला नाहीत, येणाऱ्या कालावधीमध्ये जेलभरो आंदोलन असेल, जिथं जिथं मंत्री आमदार असतील त्यांना आम्ही कोणत्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपल्या विविध मागण्यांसह सिव्हिल सर्जन डॉक्टरांच्या संदर्भात ज्या तक्रारी अंगणवाडी सेविकांनी मांडल्या त्यावर सुद्धा शासनानं त्वरित निर्णय घेणं गरजेचं आहे. अन्यथा अंगणवाडी सेविका हे भविष्यात आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाहीत. कॅमेरामॅन रोहित सुरेशसह संदीप बिडकर, live marathi, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.